गुरुदेवनगर ते डवरगाव मार्गे दास टेकडी हा मुख्य रस्ता सध्या अत्यंत खराब स्थितीत असून अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. हा मार्ग राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या काळात भाविकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या मार्गाची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
हा मार्ग राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या काळात भाविकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. येत्या 7 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या पुण्यतिथी महोत्सवात या मार्गावरून पालखी पदयात्रा आणि भाविकांची मोठी वर्दळ होणार आहे. या मार्गावरून अनेक पालख्या दास टेकडीवर मुक्कामी येतात. त्यामुळे रस्त्याची सध्याची खराब अवस्था भाविकांसाठी गैरसोयीची ठरणार आहे. खड्ड्यांमुळे भाविकांना ठेचाळत जावं लागेल आणि अपघाताचीही शक्यता नाकारता येत नाही. म्हणून भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आणि महोत्सव सुरळीत पार पडावा यासाठी पुण्यतिथीपूर्वीच या रस्त्याची तातडीने डागडुजी आणि दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि भाविकांनी केली आहे.